शिवसेना युवा सेनेच्या वतीने भाजपचे आमदार तानाजी मुटकुळे यांच्या प्रतिमेला जोडे मारो आंदोलन करण्यात आले. शिवसेना प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त Hingoli जिल्ह्यात फलक लावण्यात आले होते आणि या फलकावर भावी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे अशा शुभेच्छा दिल्या होत्या. परंतु हिंगोलीचे आमदार तानाजी मुटकुळे यांनी पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्यावर एकेरी शब्दात वादग्रस्त वक्तव्य केल्यामुळे संतप्त शिवसैनिकांनी त्यांच्या प्रतिमेला जोडे मारो आंदोलन केले. तानाजी मुटकुळे यांनी माफी मागावी, अन्यथा याहीपेक्षा तीव्र आंदोलन करणार असल्याचे शिवसैनिकांनी सांगितले आहे. उपजिल्हा प्रमुख अनिल कदम, युवा सेना जिल्हा प्रमुख कन्हैया बाहेती, महिला आघाडी जिल्हा प्रमुख रेणुका पतंगे, धोंडीराम पारडीकर, काशीनाथ भोसले, संभाजी बेले, देविदास कराळे, धीरज कुलथे, ईश्वर तांबोळी, विठ्ठलराव कोरडे, भाई कराळे आदींची उपस्थिती होती.
मला तर वाटायला काय दारू पिऊन नशेमध्ये बोलायलेत का काय, की लोकप्रतिनिधीची भाषा अशी नसती. त्यांनी आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे यांच्यावर जे काही वक्तव्य केले, या वक्तव्याचा आम्ही वसमत विधानसभेच्या वतीनं जाहीर निषेध करतो. आणि परत या अशा पद्धतीने हे जर वागत असतील तर शिवसेना कुठंच कमी नाही. जिथं दिसल तिथं त्या ठिकाणी आमचे शिवसैनिक याला याला चोप दिल्याशिवाय राहणार नाहीत. लोकप्रतिनिधीनं त्याच्या त्याच्या वागण्याचं सिस्टम हे मोडू नये. आणि मागं त्यांनी मराठा मोर्चा आंदोलनाच्या बाबतीत सुद्धा वक्तव्य केलं होतं आणि परत आज एक त्यांचा व्हिडिओ आला आहे. गावातल्या विकासाच्या बाबतीत तिथल्या मतदारानं, गावकऱ्यानं विचारलं तर त्यानं सांगितलं आम्ही काय गोट्या खेळायलो काय. म्हणजे ही आमदाराची एकेरी जी भाषा आहे ती नक्कीच मार खाण्यालायक आहे आणि शिवसेना नक्कीच चोप दिल्याशिवाय राहणार नाही. त्यानं वक्तव्य त्यांचं सुधारावं एवढंच या ठिकाणी सांगतो.
माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांच्यावर बोलण्याची लायकी तर तानाजी मुटकुळेची बिलकुलच नाही. आणि जे मंत्रालयात दोन वेळेस आले म्हणणाऱ्यांनी अख्ख्या जगानं त्यांचं कार्य पाहिलेलं आहे. कोरोना काळामध्ये कितीतरी मोठ्या संकटाला तोंड MAHARASHTRA नं दिलं होतं. त्या काळात उद्धव साहेबांनी या MAHARASHTRA ची जबाबदारी घेतली होती. यांना इथं हिंगोलीमध्ये बसून काय लागलंय, ला कोरोनामध्ये किती लोक मरणार मरत होते, यांनी जर असं बसले असते तर साहेबांना त्या त्याच वेळेस चांगलं नियोजन करून एक चांगला मुख्यमंत्री म्हणून देशामध्ये त्यांची पातळी उंचावलेली आहे. आणि खरं तर या तानाजी मुटकुळ्यासारख्या आमदाराची उद्धव साहेबावर बोलण्याची लायकीच नाही. आणि यांनी जर असे शब्द जर पुन्हा बेताल वक्तव्य करीत राहिले आणि या शब्दावर बी त्यांनी जर माफी नाही मागितली तर त्यांनी वसमतला येऊन दाखवा, त्यांची गाडी नाही फोडली तर शिवसैनिक म्हणून राहणार.
तुमचे पक्षप्रमुख.
मुळात हे भाजपची ही वृत्तीच तशी झालेली आहे. यांची आता तर या लोकसभेपासून थोडी मला वाटतं जळालेली दिसती, कारण यांना जेवढा पंचेचाळीस पारचे जे ज्यांचे नारे होते सगळे धुळीस मिळालेले आहेत.
आज आपण एस डी एम कार्यालय येथे हिंगोलीचे आमदार तानाजी मुटकुळे यांनी जो आमच्या पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यावर जो आक्षेपार्ह वक्तव्य केलं आहे, त्या संदर्भात आम्ही आज शिवसेना, युवासेना सर्व पदाधिकारी यांनी निवेदन देऊन या आक्षेपार्ह जे वक्तव्य केले त्याच्याबद्दल आम्ही आज निषेध नोंदवत आहोत. तानाजी मुटकुळे यांनी आपल्या मतदारसंघात लक्ष द्यावे, इतर परत लक्ष देता आमच्या पक्षप्रमुखावर बोलण्याकरता आपण जो आपल्या मतदारसंघातला विकास आहे तो बघावा. आपल्याच पक्षातील काही लोकांनी, सहकारी मित्र पक्षाच्या काही लोकांनी काही दिवसाखाली आपल्याबद्दल ट्विट केलं होतं. ते ट्विट लक्षात घ्यावा आपण बी की त्यांनी काय ट्विट केलं होतं, काय धोत्रात काहीतरी बोलले होते ते. तर त्या तुम्ही इतरत्र पक्षप्रमुख आहेत ते शिवसेनेचे, इतक्या मोठ्या माणसाबद्दल बोलण्याकरता आपण आपल्या मतदारसंघातल्या विकासावर लक्ष देऊन लक्ष द्यावं. अक्षय आक्षेपार्ह वक्तव्य करून चर्चेत येण्याकरता आपण जो काही मतदारसंघाचा, हिंगोली मतदारसंघाचा विकास आहे त्याच्यावर लक्ष दिलं तर बरं होईल, असा आमचं तुमचा तुम्हाला एक सल्ला आहे.
तानाजीराव मुटकुळे यांनी जे बोललेले आमच्या उद्धव साहेब उद्धव साहेबाबद्दल, त्याच्याबद्दल आम्ही त्यांचा तीव्र निषेध करतो. आणि आ, आ, शिवसेना ही शिवसेना आता काही शांत बसणार नाही. त्यांनी जे अ, आक्षेपार्ह वक्तव्य केले त्याच्यासाठी आम्ही शिवसेना स्टाईलने त्यांच्या त्यांच्यावरती आंदोलन आंदोलन तर चालूच ठेवू. आणि त्यांना म्हणजे हे असं हे बायांसारखं अ, त्यांना शोभत नाही की म्हणजे त्यांच्यावरती टीका करणं, टिप्पणी करणं आणि असं हे बोलणं की म्हणजे काय केलं, काम काय केलं, हे काय केलं. त्यांनी स्वतःच्या मतदारसंघामध्ये काय काम केलं, स्वतः म्हणजे त्यांच्या मतदारसंघातले लोक त्यांच्यावरती किती खुश आहेत हे ते त्यांनी अगोदर त्यांचं स्वतः तपासावं. जर त्यांनी यावर या- आता हे जे आम्ही निवेदन दिलंय त्याच्यावरून पण त्यांनी जर माफी नाही मागितली तर आम्ही त्यांना त्यांच्या शिवसेना स्टाईलनं आम्ही त्यांना हे त्यांना आमचं शिवसेना स्टाईलने त्यांचं आंदोलन दाखवू आणि त्यांना पोस्टाने बांगड्या कुरिअर करू.
प्रतिनिधी Nandu Pardeshi, N T V news Marathi, Vasmat, Hingoli.